श्रावण महिना स्पेशल शाबूच्या तांदळाची खिचडी अगदी झटपट आणि त्यासोबत शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालून घ्यायच्या आहेत. मिरची थोडा वेळ भाजली की यामध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं. हे शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. मिरचीचा संपूर्ण फ्लेवर तेलामध्ये उतरेल इथपर्यंत आपल्याला ही मिरची तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तेलामध्ये अशा पद्धतीने मिरची भाजली तर तेल संपूर्णपणे खिचडीला लागलं जातं आणि तो तिखटपणा या खिचडीला एकसारखा लागला जातो. आता या भाजलेल्या मिरचीमध्ये आपल्याला भिजवलेले शाबूस तांदूळ होते ते सुट्टे करून घालून घ्यायचे आहेत. इथे मी या प्रमाणामध्ये बघा शाबूस तांदूळ यामध्ये घालून घेणार आहे. अशा पद्धतीने जर सुटसुटीत करून शाबूस तांदूळ यामध्ये घातला तर त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, एकसारखे दाणेदार खिचडी तयार होते. सुरुवातीला आपण असेच शाबूस तांदूळ थोडा वेळ यामध्ये भाजून घ्यायचं. शाबूस तांदूळ आणि हे तेल मिरची एकसारखं परतून झालं की यामध्ये आपण भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ते घालून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे खिचडी तेलकटी तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. इथे मी 2 वाटी शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घेणार आहे. शेंगदाण्याचं जेवढं कूट तुम्ही यामध्ये घालचाल तेवढी खिचडी तुमची चवीला जास्त चांगली लागते. आपण हे शेंगदाण्याचं कूट बघा यामध्ये घालून घेतले. आता खिचडी एकसारखी मिक्स करून घेऊयात. संपूर्ण खिचडी आपल्याला एक जीव होईल इथपर्यंत हलवत राहायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा म्हणजे एकसारखी खिचडी भाजली जाते, कुठेही करपली जात नाही. गॅस मंद करून बघा मी हे शाबूस तांदूळ एकसारखे या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर ही खिचडी आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे म्हणजे संपूर्ण खिचडीला मीठ एकसारखं लागलं जातं. आता ही खिचडी हलवून झाली, यावरती अगदी थोडंसं पाणी आपल्याला शिंतोडा दिला द्यायचं आहे आणि पटकन यावरती झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण यामध्ये शिजवलेले बटाटे होते ते घालून घेऊयात. इथे जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला बटाटा खिचडीमध्ये घातलेला आवडेल त्या प्रमाणामध्ये बटाटे घालून घ्या. इथे मी 3 ते 4 मोठ्या आकाराचे बटाटे अशा पद्धतीने बारीक करून यामध्ये घालून घेणार आहे. बटाटा घातल्यामुळे खिचडी पचायलाही हलकी जाते आणि चवीलाही खूप छान लागते. आता हा घातलेला बटाटा आपण या खिचडीमध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. संपूर्ण खिचडी या बटाट्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. पुन्हा आपल्याला यावरती झाकण ठेवून याची एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 5 मिनिट आपण झाकण ठेवलं होतं. आता उघडून पाहूयात आपली खिचडी झाली आहे का. तुम्ही बघा छान सुटसुटीत अशी मऊ सर खिचडी तयार झालेली आहे. हा बटाटा घातल्यामुळे या खिचडीचा सुगंध तर खूपच छान येतोय. अशा पद्धतीने बघा सुटसुटीत अशी खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही येणाऱ्या उपवासाला ही खिचडी एकदा नक्की ट्राय करा. आता आपण यासोबत खाल्ले जाणारे शेंगदाण्याचे लाडू करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 कप शेंगदाणे घालून घ्यायचे. इथे तुम्ही शेंगदाणे कोणतेही वापरले तरी चालेल. आता हे शेंगदाणे आपल्याला संपूर्ण डाग पडेल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे बघा आपले छान असे भाजून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये हे शेंगदाणे आपण काढून घेऊया आणि संपूर्णपणे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात.
शेंगदाणे थंड करूनच वापरायचे, नाहीतर भांड्याला ते पाणी सुटलं जातं. अशा पद्धतीने बघा आपल्याला शेंगदाण्याचं कूट तयार झालेलं आहे. आता या शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपल्याला 1 कप गूळ घालून घ्यायचा आहे. हा गूळ मी कट करून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा आपल्याला गूळ आणि शेंगदाण्याचं कूट एकसारखं मिक्स करून अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि एकसारखं गूळ संपूर्ण शेंगदाण्याच्या कुटाला लागेल इथपर्यंत हलवून घेऊया. आता या तयार झालेल्या मिश्रणाचे आपण लाडू वळून घेऊया. अगदी झटपट असे हे लाडू वळले जातात. यामध्ये तुम्हाला पाणी, तेल, तूप काही वापरायची गरज नाहीये. शेंगदाणे आपण भाजले होते त्याला भरपूर प्रमाणामध्ये तेल छान सुटतं आणि गुळालाही चिकटपणा असतो, त्यामुळे लाडू पटकन आपले बांधून तयार होतात. अशा पद्धतीने बघा अगदी झटपट असे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. या उपवासाला तुम्ही शेंगदाण्याचे लाडू आणि बटाटा घालून केलेली शाबूच्या तांदळाची खिचडी नक्की ट्राय करा. कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण ही गरमागरम खिचडी खाण्यासाठी सर्व करून घेऊयात. यासोबत शेंगदाण्याचे लाडू आणि थंडगार असं दही यामध्ये वाढून घेतलेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.